नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण नाटो या संस्थेचे नवीन अध्यक्ष मार्क रुटे झाले आहे याबाबत सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. नाटोचे नवीन अध्यक्ष मार्क रुटे हे झाले आहे. 1 ऑक्टोबर पासून ते पदभार स्वीकारतील. ते नेदरलँडचे माजी पंतप्रधान आहेत. त्यांनी जेन्स स्टोल्टेनबर्ग याची जागा घेतली आहे. नाटोचं फुल फॉर्म आहे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. एक संरक्षणात्मक सैनिकी संघटना आहे. मुख्यालय ब्रुसेल्स, बेल्जियम येथे आहे. नाटोची स्थापना 4 एप्रिल 1949 रोजी झालेली आहे. एकूण सदस्य आहे 32. 32वा देश स्वीडन आहे. अध्यक्ष आहे मार्क रुटे. कलम 5 नुसार नाटोच्या कोणत्याही एका देशावर जर हल्ला झाला तर तो नाटोवर झाला असे समजले जाईल. हे होते मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती, म्हणजे नाटोचे नवीन अध्यक्ष मार्क रुटे झाले याबाबत सविस्तरपणे माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Only Gk Gs educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.